काकड आरती, अभिषेक, घटस्थापना, तोफेची सलामी, सालंकृत मनोहारी पूजा अशी धार्मिक विधीने गुरुवारपासून करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ झाला. गुरुवारी पहाटे काकड आरती झाल्यानंतर देवीचा अभिषेक झाला. सकाळी 8:30 वाजता मुनीश्वर घरातील परंपरागत पुजाऱ्यांच्या हस्ते घटस्थापना झाली. तोफेच्या सलामीने देवीचे घट बसले आणि अंबाबाईच्या शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, मंदिर व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी शासकीय अभिषेक केला.